आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका स्वबळावर लढायचा, सांगलीत कोर कमिटीच्या बैठकीत कार्यकर्त्यांची आग्रही मागणी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक भाजपने स्वबळावर लढवण्याची आग्रही मागणी कोर कमिटीच्या बैठकीत करण्यात आली. मात्र याबाबत वरिष्ठ स्तरावर निर्णय होईल असे भाजपचे नेते जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पष्ट केले. तसेच निवडणुका जिंकण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करावेत असेही त्यांनी म्हटलं आहे. यावेळी मंत्री विखे पाटील म्हणाले की आगामी महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्यासाठी एकत्रित प्रयत्न करा, यासाठी कामाला लागा. भाजपच्या मतांचा टक्का वाढवावा. महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग रचना होणार आहे, यावर सुरुवातीपासून लक्ष ठेवा, नंतर त्यात बदल होणार नाहीत. अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीस विरोध आहे, त्याबाबत अभ्यासू तज्ज्ञांची बैठक मुंबईत घेऊ. गोदावरी स्वच्छतेप्रमाणे कृष्णा नदी स्वच्छतेबाबत काय उपाययोजना करता येतील यासाठी प्रयत्न करू. भाजपमध्ये नुकतेच प्रवेश केलेले विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील हेही आजच्या बैठकीस उपस्थित होते. त्यांचे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीनं लढवा, वरिष्ठ काय आदेश देतील तोपर्यंत तुम्ही कामाला लागा. SANGLI महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये आपले सर्वाधिक सदस्य निवडून आणावेत असे आवाहन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले आहे.
त्या कार्यकर्त्यांच्या कष्टावर आणि श्रमावर पक्ष उभा आहे. गेले तीस चाळीस वर्ष निस्वार्थीपणे ही मंडळी काम करताय. तर आपल्याला या सगळ्या प्रक्रियेमध्ये, विकासाच्या प्रक्रियेमध्ये आम्हाला आता सामावून घ्यावं अशा भावना होत्या. पण जे समर्पण त्यांचं आहे ते निश्चितपणे आपल्याला नेहमीच प्रेरणा देत राहिलेलं आहे. त्यांनी आज ज्या भावना व्यक्त केल्या, निश्चितपणे त्याबद्दलचा जी भूमिका आहे ती मी राज्याचे प्रमुख माननीय देवेंद्र यांच्याशी मी चर्चा करील.
स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काय प्रतिनिधित्व ज्येष्ठांना मिळणार आपल्याकडून?
आणि आता तो शेवटी स्थानिक पातळीवर तो निर्णय होतो, पण त्याला मिळाला पाहिजे मताचं मी आहे.